नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता पी एम किसान योजनेच्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. खरं तर मित्रांनो, आता आपण या योजनेचा लाभ हा पाच वर्षांपूर्वीच घेत आहोत. म्हणजेच पी एम किसान सन्मान निधी योजना ही योजना पाच वर्षांपूर्वीच चालू झालेली आहे. परंतु मित्रांनो, या योजनेचे जे आपल्याला वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, तर ही रक्कम आता व दिवसेमानानुसार म्हणजे आता जसजसं वर्ष उलटत चाललेलं आहे तस तशी महागाईमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढ होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, आता ही जी रक्कम आपल्याला मिळत आहे या रकमेमध्ये शेतकऱ्यांच्या महागाईचा जर विचार केला तर या रकमेमध्ये काही होतं का, तर अजिबातही नाही. म्हणजे ही रक्कम शेतकरी बांधवांसाठी अगदी अपुरी आहे असंच सर्वांना वाटतं. आणि यासाठी म्हणजे या रकमे या योजनेचे पैसे पैशामध्ये वाढ करावी अशी सर्व शेतकरी बांधवांची वेळोवेळी मागणीही होताना आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या आता यो योजनेच्या जी रक्कम आहे ते या रकमेमध्ये वाढ होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर मग जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता केंद्र सरकारने पी एम किसान योजना सुरू करून पाच वर्षे उलटून गेलेली आहेत. या योजनेत काही बदल करावेत तसेच पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या निधीची रक्कम वाढवावी अशी मागणी ही वेळोवेळी केली जात आहे. मित्रांनो, पाच वर्षांमध्ये महागाई मोठ्या प्रमाणावरती वाढत असून पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये मोठी वाढ करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. तर आता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात केंद्रीय अर्थसंकल्प हा सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पात पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या नवीन बदलासह निधीमध्ये वाढ करण्याचीही शक्यता आहे. तर मित्रांनो, आता कृषी काही कृषी तज्ज्ञांनी पी एम किसान योजनेची मदत ही एकरी असावी, तर शेतकरी नेते, कृषी उद्योगाचे प्रतिनिधी आणि शेतकरी यांनी कृषी मंत्र्यांकडे पी एम किसान सन्मान निधीच्या योज निधीच्या रकमेमध्ये वाढ करावी अशी मागणी केली आहे. तर मित्रांनो, आता या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार पी एम किसान योजनेच्या रकमेमध्ये दोन हजार रुपयांची वाढ करू शकते अशी प्राथमिक माहिती वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता लोकसभा निवडणुकीआधी पी एम किसान सन्मान निधीची रक्कम ही वाढणार अशा बातम्या सोशल मीडियावरती देखील पाहायला मिळत आहेत. तसेच काही केंद्रीय मंत्री यांच्याकडून देखील वर्तविल्या जात होत्या. परंतु अर्थसंकल्पात सरकार निर्णय घेऊ शकते पी एम किसान योजनेचा निधी हा किती वाढणार याबाबत अनेकांची वेगवेगळी मते आहेत. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांकडून सन्मान निधी योजनेबद्दल मोठी वाढ करण्याची मागणी होत आहे.
परंतु सरकार दोन किंवा तीन हजार रुपयांची वाढ करू शकते असंही समोर येत आहे. मित्रांनो, आता जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात केंद्र सरकार अर्थसंकल्प सादर करण्याच्या तयारीत आहे. तर मग आता अर्थसंकल्पाआधी शेतकरी नेते, कृषी उद्योग आणि यामध्ये बैठका झाल्या आहेत. तर या बैठकांत पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्याची मागणीही मोठ्या प्रमाणावरती केली जात आहे. तर मित्रांनो, आता सरकारकडून पी एम किसान योजनेमध्ये दोन हजार रुपयांची वाढ करण्याचे अंदाजही लावले जात आहे. मित्रांनो, आता पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार अशी चर्चा किंवा बातम्या गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत, परंतु अर्थसंकल्पात जेव्हा निर्णय होईल तेव्हा होईल, तोपर्यंत यामध्ये स्पष्टपणे समजणार नाही की खरोखरच केंद्र सरकार यामध्ये वाढ करेल का. त्यामुळे अर्थसंकल्पाकडे आता सर्व शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती लक्ष लागून लागलेलं आहे. तर मित्रांनो, आता या योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार असल्याची माहिती समोर येत आहे, परंतु जोपर्यंत अर्थसंकल्पात या मागणीची या मागणीचा स्पष्ट उल्लेख होत नाही किंवा ही मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत काहीही सांगणे चुकीचे ठरेल. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना आशा आहे की केंद्र राज्य सरकार या योजनेमध्ये नक्कीच वाढ करेल, कारण दिवसेंदिवस महागाई मोठ्या प्रमाणावरती वाढत चाललेली आहे. तर मित्रांनो, ही होती सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.